नमस्कार, D 24 TAAS speed news channel तुम्ही पाहू शकतात. आपण सार्वजनिक बांधकाम विभाग धुळे जिल्हा या ठिकाणी आहे आणि गेल्या 8 ते 10 दिवसापासून किशोर उत्तम सोनवणे, शरद सीताराम देसले व रमेश जगन्नाथ पारखे या लोकांनी बोगस प्रमाणपत्र केले असे मानले जातात. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी दक्ष पत्रकार संघ यांच्या माध्यमातून या ठिकाणी गेल्या 8 ते 10 दिवसापासून आमरण उपोषण होत आहे. आपण दीपक बागुल यांना काही प्रश्न विचारू. गेल्या 8 दिवसापासून त्यांनी आत्मदहनाचा देखील इशारा दिला होता आणि आत्मदहन देखील त्यांनी 15 ऑगस्ट या दिवशी केलेलं. आपण त्यांना काही प्रश्न विचारू. सर, बागुल सर, आपली काय मागणी आणि तुम्ही कोणत्या संदर्भामध्ये आज या ठिकाणी उपोषणाला बसला?
दक्ष पत्रकार संघाच्या वतीने आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये जन आंदोलन छेडण्यात आलं होतं. यासाठी जे बोगस प्रमाणपत्र धारक अधिकारी आहेत त्यांनी प्रकल्पग्रस्ताचे खोटे प्रमाणपत्र देऊन यांनी नोकऱ्या बळकावल्या आहेत आणि 9 तारखेपासून आम्ही जन आंदोलन छेडलं होतं, तरी प्रशासनाने कुठलीही कारवाई केली नव्हती व मी स्वतः दीप बागुल दक्ष पत्रकार संघ अध्यक्ष आत्मदहनाचा 15 ऑगस्ट रोजी इशारा दिलेला होता. तरी पोलीस प्रशासनामुळे मी जेव्हा आत्मदहन करणार होतो त्यावेळेस पोलीस प्रशासनाने मला आत्मदहन हे करू दिले नाही.
सर, विषय असा आहे की तुम्ही गेल्या 8 ते 15 दिवसापासून या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत.
त्यामुळे
तुमच्याकडे असे कुठले डॉक्युमेंट्स आहे का की त्यांनी बोगस प्रमाणपत्र केलं?
हो, आमच्याकडे सर्व प्रकारचे पुरावे आहेत. त्यांनी जे प्रमाणपत्र दिलेले होते व जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना ज्यावेळेस बडतर्फ केलेलं होतं ते सुद्धा आमच्याकडे प्रती आहेत त्याच्यावाल्या. तरी सुद्धा त्यांनी वरिष्ठांना पैसे देऊन ते दुसऱ्या जागेवर ते परत अधिकारी लागलेले आहेत, ते नोकरीच्या जागेवर लागलेले आहेत. तरी त्यांच्यावर शासनाने अजून कोणतीही कारवाई केलेली नाही व त्यांनी त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचं अजून हे केलेलं नाहीये प्रशासनाने.
तर त्यांनी किती पर्यंत भ्रष्टाचार केला असं तुमच्या मार्गदर्शन असेल? आतापर्यंत ते जर सर्व्हिसमध्ये असेल, त्यांनी किती कोट्यावधीचा कितीपर्यंत भ्रष्टाचार केला असेल?
ते जवळजवळ 1987-88 पासून लागलेले आहेत. तरी तेव्हापासून तर आता 2024 पर्यंत त्यांचा आला जवळजवळ करोडोमध्ये आपल्याला न मोजता येणाऱ्या संख्येमध्ये त्यांनी भ्रष्टाचार हा केलेला आहे. व आमची अशी मागणी दक्ष पत्रकार संघाकडून की त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हावा, कारण त्यांनी प्रशासनाला फसवले आहे. उद्या उठून ते प्रशासनाला नव्हे तर दुसऱ्यांनाही फसवतील आणि त्यांनी जे कामं केलेले आहेत ते कामं फसवूनच केलेले आहेत व त्यांच्याकडनं प्रशासनाकडनं करोडोंची मालमत्ता ही त्यांच्या खिशामध्ये भरलेली आहे.
तुम्ही या संदर्भामध्ये न्यायालयामध्ये गेले होते का?
अजूनपर्यंत आम्ही काही न्यायालयापर्यंत गेलेलो नाहीयेत, कारण की शासनाकडनं आम्ही जे पत्र पाठवलेले आहेत त्यांचे उत्तर अजून आम्हाला मिळत आहेत.
सर, कुठले कुठले अधिकारी आणि त्यांनी काय केलं? ते अधिकाऱ्यांचं नाव असं.
जवळजवळ ते 13 लोक आहेत, ते प्रत्येकांचे नाव 13 लोक आहेत.
13 लोक.
काही इंजिनियर आहेत, काही डेप्युटी इंजिनियर आहेत, काही अभियंता आहेत. त्यांचे नाव.
तुमचं हे आंदोलन आता शेवटचा एक प्रश्न असा असेल, जोपर्यंत तुमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत तुमचं काय आता पुढची भूमिका तुमची काय असेल?
आम्ही पत्रकार संघाच्या वतीने जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही जन आंदोलन हे चालूच देऊ आणि वेगवेगळ्या प्रकारची आम्ही ही दिशा ठरवणार आहे की पुढे जाऊन आम्हाला काय करायचे. प्रशासनाने आमच्या ज्या मागण्या आहेत म्हणजे त्यांना त्यांच्यावर 420चा गुन्हा दाखल करावा, भारतीयत्व रद्द करावा त्यांचं, आणि त्यांची जी संपत्ती ती संपत्ती शासनाने जमा करून यांना बडतर्फ करावे.
तुम्ही बघू शकता, युवा दक्ष पत्रकार संघाच्या वतीने 12 दक्ष पत्रकार संघाच्या वतीने दीपक बागुल आणि त्यांची टीम पूर्ण गेल्या 8 दिवसापासून या ठिकाणी उपोषणाला बसले, तरी शासनाला जाग येत नाही. न्यायालयाचा दरवाजा ठोकला, आत्मदहनाचा इशारा केला, तरी देखील कुंभकर्णासारखी झोप हे शासन घेत आहे. कुठेतरी पाणी मुरते असं तुम्हाला वाटत नसेल का? जर या लोकांवर कारवाई झाली नाही तर पुढची भूमिका अजून तीव्र करण्याचे दक्ष पत्रकार संघाने यावेळेस प्रतिक्रिया देताना सांगितले. त्यानंतर पप्पू अन्सारी सर, जॉनी पवार, D 24 तास न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.